आम्ही जे सातत्याने म्हणतो ना की बीजेपी सारखा विश्वासघातकी पक्ष नाही, त्याचं कारण मला तुम्हाला इथंच सांगून जायचं आहे. गोंदियामध्ये दोन वेळा शिवसेनेचा आमदार निवडून आला, दोन वेळा गोपालदास अगरवाल काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले, तिसऱ्या वेळेला तेच गोपालदास अगरवाल भाजपाच्या तिकिटावर उभे राहिले. बरोबर आहे? ही जागा कोणाची होती परंपरेनं? शिवसेनेची होती ना? गोपालदास अगरवाल सभागृहामध्ये ज्या पद्धतीने बोलायचे, ज्या पद्धतीने वागायचे, मध्ये मला वाटतं त्यांच्यावर एक हल्ला झाला होता, बरोबर आहे? त्यांच्या वेगवेगळ्या चौकशा लागल्या होत्या अशी माझी माहिती आहे. कुणी लावल्या होत्या? ह्या भाजपवाल्यांनी लावल्या होत्या ना? या भाजपवाल्यांनी चौकशा लावल्या. चौकशा लावून त्यांना आपल्या पक्षात येऊन त्यांना उमेदवार. गोपालदास अगरवाल हा कट्टर काँग्रेसवाला होता. आम्ही एकत्र काम केलेलं आहे गोपालदास अगरवालनी मी, मला माहित नाही आता कुठं राहतात ते, आणि म्हणून कट्टर काँग्रेसचा माणूस होता. आम्ही एकत्र काम केलेलं, त्यांना भाजपामध्ये घेतलं, भाजपामध्ये घेऊन त्यांना उमेदवारी दिली. का दिली? तर शिवसेनेची जागा आपल्या घशात घालायची होती, शिवसेनेचा हक्क मारायचा होता की ज्या एखादा निवडून आलेला आमदार ज्या पक्षात जातो ती जागा त्या जागेला त्या पक्षाला द्यायची. या कारणाखाली ती जागा आपल्या घशात घालून घेतली. गोपालदास अग्रवालला तिकीट दिलं आणि निवडून कोणाला आणलं? निवडून कोणाला आणलं? गोपालदास अग्रवालला आणलं? गोपालदास अग्रवालांना आणलं नाही. ही जागा भाजपाने आपल्याकरता मागून घेतली. याचं दुःख शिवसैनिकांना निश्चितपणे झालं असेल, पण शिवसैनिकांनी शिवसेना प्रमुख आणि आमचे पक्ष, तेव्हा शिवसेना प्रमुख नव्हते परंतु पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंच्या आदेशानुसार नक्कीच माझ्या शिवसैनिकांनी गोपालदास अग्रवालाला मतदान केलं असेल. पण भाजपाने एकत्रित शिवसेनेची जागा आपली काढून घेतली आणि त्याच वेळेला गोपालदास अग्रवालाला आपल्या पक्षाचं तिकीट देऊन अपक्षाला मदत भाजपानं करून गोपालदास अग्रवालाला पण संपवून टाकला. टाकला का नाही टाकला? याला भाजप म्हणतात. ज्याच्याबरोबर दोस्ती करायची त्याच्याच पोटात खुपसायचा, त्याचाच विश्वासघात करायचा. पण आज आपली भाजपाबरोबर दोस्ती नाहीये, युती नाहीये. तुम्ही तयार आहात? तयार आहात काय? ही आपली मूळ शिवसेनेची जागा आहे. ही जागा कोणत्याही परिस्थितीमध्ये पुन्हा शिवसेना लढवेल म्हणजे लढवेल आणि ती ताब्यामध्ये घ्यायची आहे.
मी तुम्हाला शिवसेनेचा नेता म्हणून शब्द देऊन जातो, या भागाची ही जागा शिवसेनेला पुन्हा लढवायची आहे आणि शिवसेनेला निवडून आणायची आहे. आणि ती निवडून आणण्याकरता म्हणून जे जे संघटनात्मक तुम्हाला मार्गदर्शन करावं लागेल, जी जी तुम्हाला मदत करावी लागेल ती आम्ही मदत करायला तयार आहोत. हे वचन देण्याकरता म्हणून मी इथं आलोय, हे वचन देण्याकरता आलोय. 40 वर्षाचा माझा राजकारणाचा दीर्घ अनुभव आहे. पणाला लावीन, पणाला लावीन, पण काय वाटेल ते झालं तरी चालेल. आज आमचा शिवसैनिक जो मान खाली घालतोय की आमचा एकही आमदार नाही, आमचा एकही खासदार नाही, तुम्हाला रस्त्यानं ताट मानेनं चालायला लावण्या इतपत आम्ही सगळे हिंमत देऊ की होय आमचे पण 4-2 आमदार या भागातून निवडून आलेले आहेत. आणि म्हणून याच्याकरता कामाला लागा, थांबू नका. मी उद्धव साहेबांशी आग्रह करेन, हट्ट करेन, काय वाटेल ह्याला तरी चिंता करण्याचं कारण नाही. आणि आता तर आपल्याला एका बाजूला काँग्रेसने, एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस आपला मित्र आहे, आहे ना? गोपालदास भाजपमध्ये का परत गेले काँग्रेसमध्ये? आहे जाम त्यांना धरून ठेवली नाही गोपालदासला. पहिल्यासारखे उड्या मारतात काय गोपालदास? असेच ना, तेच ना गोपालदास? आणि म्हणून झालंय ते चांगलं झालंय असं मला वाटतं. रमेश कुठे आहेत, कुठे कुठे आहेत ते मला माहित नाही, पण मला जिल्हा प्रमुखांना सांगायचं आहे, इथल्या शहर प्रमुखांना सांगायचं आहे, मला इथल्या तालुका प्रमुखांना सांगायचं आहे की या भागामध्ये शिवसेना उभी करताना पूर्वीच्या लोकांना खूप मोठ्या संघर्षाला सामोरं जावं लागलेलं आहे. या भागात शिवसेना सहजासहजी उभी राहिलेली नाहीये. अनेकांना अनेकांना आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून ही शिवसेना पुढे न्यावी लागलेली आहे. माझी विनंती आहे, ही जागा आपल्याला जर पुन्हा निवडून आणायची असेल, आज या इथल्या तरुणांनी सगळ्यात जर पहिलं काय काम करा तर जे कोणी त्या वेळेला बाळासाहेबांच्या शिवसेनेकरता म्हणून 1985 साली भगवा सप्ताहाच्या निमित्तानं शिवसेनेच्या कामाला लागले होते, आज कदाचित ते कुठल्याही पदावर नसतील, आज ते कुठल्याही प्रकारचे लोकप्रतिनिधी नसतील, ते कदाचित वयानं वयोवृद्ध झाले असतील, थकले असतील. त्यांना जाऊन सांगा, त्यांच्या पायाला हात लावा, त्यांना विनंती करा की तुम्ही उभी केलेली शिवसेना, तुम्ही घडवलेली शिवसेना, तुम्ही निर्माण केलेली शिवसेना आज सगळे संपवण्याकरता चारी बाजूने डोमकावळे टपलेत. आज तुमच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे, तुमच्या मार्गदर्शनाची आम्हाला गरज आहे, तुमच्या अनुभवाची गरज आहे. चला पुढे व्हा, आम्ही तुमच्या मागे खंबीरपणे उभे आहोत, हे त्यांना जाऊन सांगा.
त्यांना जाऊन सांगा की तुम्ही उभी केलेली शिवसेना अडचणीत आहे. अशा वेळेला आमच्याकडून देखील कळत न कळतपणे काही चुका झाल्या असतील, कोणाला योग्य वेळेला उमेदवारी द्यायची त्यावेळेला कदाचित दिली गेली सुद्धा नसेल, घडलं असेल काहीतरी उलट सुलट, कदाचित काही कारणास्तव त्यांना पदावरून बाजूला देखील जावं लागलं असेल. पण हे सगळं आता गौण आहे. शिवसेनेच्या अस्तित्वाच्या पुढे हे सगळं गौण आहे. आणि म्हणून त्यांना जाऊन भेटा, त्यांचे आशीर्वाद घ्या, त्यांना तुमच्याबरोबर मार्गदर्शन करला, त्यांना पुढे घालून किंवा त्यांना पाठीशी घेऊन तुम्ही पुढे चला. ही शिवसेना पुन्हा उभी करावी लागेल. कोरोनाच्या संकटामध्ये, कोरोनाचं संकट काय भयानक होतं माहिती आहे की नाही तुम्हाला? आज आपण असे सगळे इथे एकत्रितपणे बसतो आहोत. 2 वर्षाच्या कालखंडामध्ये असे एकत्र आपण कधी बसलो होतो? एखादा तरी लग्नाची मंगलाष्टका तुम्हाला कधी ऐकायला आली होती? संध्याकाळला आमच्याकडे तिकडं हरिपाठ होत होता, इकडं काय होतं मला माहित नाही, ते देवळात भजन होतं रोज. एक तरी भजनाचा अभंग ऐकायला आला होता? आला होता? एखादी मंगलाष्टका आली होती? एखादं कुठं लग्नाची वरात कधी निघाली होती? एखादी मिरवणूक निघाली होती? एखादा देवळातला कार्यक्रम झाला होता? 5-10 माणसं कधी एकत्र बसली होती? बसलेली नव्हती. असं भयानक संकट होतं, भयानक भयानक संकट होतं. अरे 5-10 माणसं तर सोडा, एका घरातली जर 5 माणसं असतील तर त्या 5 माणसापैकी एखादा मुलगा किंवा एखादी बाई किंवा एखादी म्हातारी सहज खोकली तरी उरलेली घरातली 4 माणसं लगेच संशयाने त्याकडे बघत होती. काय झालंय कोणाला माहिती, आपण खोकायला लागलाय, आता काय काळजी नाही. आणि म्हणून काय झालंय कोणास ठाऊक, काय झालंय कोणास ठाऊक. आजारपणामध्ये खऱ्या अर्थानं जर एखादा माणूस आजारी घरातला पडला, नात्या गोत्यातला पडला, मित्र परिवारातला पडला तर लोक त्याच्या सेवेला जातात. तो हॉस्पिटलमध्ये असेल तर हातातलं काम सोडायचे आणि त्याला बघायला गेलं पाहिजे म्हणून म्हणायचे. पण त्या काळामध्ये एखादा आजारी पडला तर त्याला हॉस्पिटलमध्ये सुद्धा पोचवायला कोणी येत नव्हतं. बरोबर आहे, खोटं आहे का खरं आहे? एखाद्याचा दुर्दैवी मृत्यू झाला, आपल्याला सांगतात त्याचं तिसरं करा, चौथं करा, सातवं करा, दहावं करा, बारावं करा, कार्य करा, त्याचा विधिवत अग्नी वगैरे करा. त्याची बॉडी सुद्धा आपल्याला मिळत नव्हती. तुमच्याही काय घडल्या असतील ना या भागात घटना का होत्या, त्याची बॉडी सुद्धा मिळत नव्हती, बॉडी सुद्धा मिळत नव्हती, त्याचा चेहरा सुद्धा घरच्या लोकांना बघता येत नव्हता. अशा प्रकारचा आजार होता. एका बाजूला गंगेमध्ये हजारो प्रेत पडलेली होती, हजारो प्रेत पडली, बघितलीत की नाही त्यावेळेला? गंगा साप गंगा साप म्हणत होते, त्या गंगेमध्ये हजारो प्रेत पडत होती. दुसऱ्या बाजूला मध्य प्रदेशमध्ये त्यांना त्यांच्या अंत्यविधी केल्या पाहिजेत म्हणून शेकडो प्रेत रस्त्यावर पडलेली होती. गुजरात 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 म्हणून सांगितलं जातं, आठवण करा, त्या गुजरातमध्ये सामुदायिक अनेकांच्या चिता भर रस्त्यावर धडधडा धडधडा जळत होत्या. यातला एक तरी प्रकार महाराष्ट्रात घडला का रे बाबा?
एक तरी प्रकार घडला? आणि हा घडला केवळ जी शिवसेना हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी सांगते त्या फक्त हिंदू समाजाबद्दल नाही, तर मुस्लिम समाज असेल, बौद्ध असतील, ख्रिश्चन असतील, जैन असतील, कुठल्याही जाती धर्माचा अशा पद्धतीनं कुठल्याही प्रेताचं, कुठल्याही दुर्दैवी मृत्यू झालेल्या व्यक्तीची विटंबना ही झाली नाही, झाली नाही झाली. आणि म्हणून आज जे 2.5 वर्षाकरता म्हणून जे भारतीय जनता पार्टीचे लोक उद्धव साहेबांना सकाळ संध्याकाळ हिणावतात, 2.5 वर्ष घरात बसला, 2.5 वर्ष घरात बसला. परवाचं सभागृहातलं माझं भाषण आहे का नाही बघा मी काय बोललोय त्यांना. ते कोरोना आणण्याचे कारणीभूत बाप जर कोण असतील, कोरोनाचे जनक असतील तर भारतीय जनता पार्टी आहे. कोणी आणला होता त्यावेळेला? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना अहमदाबादला कोणी आणलं होतं? 4-5 लाख माणसं गोळा केली, देश लॉकडाऊन केला नाही आणि झोपाळ्यावर बसून ढोकला आणि फाफडा. झोपाळा हलत होता, आठवतं का नाही? क्लिप काढून बघा, युट्यूबवर जा. आणि कोरोना आपल्या ह्याच्या देशामध्ये आला आणि म्हणून राज्यामध्ये पण आला, देशामध्ये पण आला. आणि म्हणून मी तुम्हाला एवढ्या करता सांगतोय की एक काळ काही जाती धर्माच्या लोकांचा शिवसेनेकडे बघण्याचा नजर किंवा बघण्याची दृष्टिकोन वेगळा होता, पण कोरोनाच्या संकटामध्ये या राज्याचे प्रमुख, महाविकास आघाडीचे प्रमुख उद्धव साहेब होते, उद्धव साहेब होते. आणि शिवसेनेचा जन्म जो झाला तो शिवसेनेचा जन्म झाला शिवसैनिक, जाऊ दे तिकडे कोण काय बोलतोय तिकडे लक्ष देऊ नका. आणि म्हणून शिवसैनिकांचा जो जन्म झाला शिवसेनेचा, त्यावेळेला फक्त आणि फक्त शिवसेनेच्या व्यासपीठावर त्या 19 जून 1966 पासून आज तागायत फक्त एकाच देवाचा फोटो असतो, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा. एकाच देवाचा फोटो असतो, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा. आठवा तो शिवकाळ, आठवा ती शिवनीती, आठवा ती युद्धनीती, आठवा ती रयत नीती. छत्रपती शिवाजी महाराजांनी 17 पगड जातींना मावळ्यांना गोळा करणारा पहिला राजा जर कोण असेल तर तो छत्रपती शिवराय आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना समान न्यायानं वागवणारे जर कोण होते तर छत्रपती शिवाजी महाराज आहेत. शिवसेनेवर अनेकांनी अनेक प्रकारचे आरोप केले, दूषण दिली, टीका दिल्या केल्या, पण शिवसेनेनं फक्त आणि फक्त जर एकच विचार केला आणि सर्वांशी वागण्याचं एकच काम केलं ते शिवाजी महाराजांच्या नीतीप्रमाणे. आणि त्याचा प्रत्यंतर येण्याकरता, त्याचा अनुभव येण्याकरता, त्याची साक्ष पटण्याकरता 2019 साल उजाडलं. 2019 साली या राज्याचे राज्यप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे होते आणि त्या कोरोनाच्या संकटामध्ये उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीने सगळ्या जाती धर्माच्या, केवळ हिंदुत्व हिंदूंच्या नाही तर सगळ्या जाती धर्माच्या लोकांना ज्या पद्धतीने समान विचारानं, समन्यायानं आणि या महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक हा नागरिक कुठल्या पक्षाचा आहे यापेक्षा या राज्याचा कुटुंब प्रमुख मी आहे, त्यामुळे हा प्रत्येक सदस्य माझ्या कुटुंबातला सदस्य आहे या भावनेनं उद्धव साहेबांनी सर्वांना समान न्यायानं त्यावेळेला जे काही उपचार करायचे असेल, जे काही वागणूक द्यायची असेल, जे काही धान्य द्यायचं असेल ते दिलं. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, ख्रिश्चन असतील, जैन असतील, या सगळ्यांची एकच भावना आहे की या राज्यावर पुन्हा एकदा उद्धव साहेबांच्या रूपाने राज्य स्थापन व्हावं हा विचार आहे. आणि म्हणून ते मुस्लिम असतील, बौद्ध असतील, त्यांच्यापर्यंत जा आणि त्यांना साथ घाला की आपल्याला पुन्हा एकदा शिवशाहीचं सरकार आपल्या महाराष्ट्रामध्ये आणायचं आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, महाविकास आघाडीचं सरकार, शिवशाहीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणायचं आहे. आणि ते महाराष्ट्रामध्ये आणण्याकरता म्हणून या माझ्या महाराष्ट्रातल्या शेवटच्या टोक्याचा गोंदियाचा जिल्हा जो आहे त्या गोंदिया जिल्हा या माझ्या उद्धव साहेबांच्या पारड्यामध्ये, महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये, इंडियाच्या पारड्यामध्ये निश्चितपणे इथली जागा घातल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.